वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील स्थानिक तराळा येथील श्री गुणाजी कराडे या नावाचा व्यक्ती शेलू बाजार येथे आठवडी बाजार करण्याकरता आला असता बाजारामध्ये दोन अज्ञात चोरट्यांनी मोटरसायकलने पाठलाग करून तराळा गावामध्ये येऊन त्या दोन चोरट्यांनी गुणाजी कराडे यांच्या घराजवळ येऊन त्यांना विचारपूस केली की शिंदे नामक व्यक्ती कुठे राहतो, त्याची चौकशीकरिता आम्ही आलो आहोत आणि आम्ही पोलीस कर्मचारी आहोत असं पटवून दिलं आणि त्यांना काहीच समजू दिलं नाही. तसेच नंतर त्यांच्या गळ्यामधून सोन्याची चेन आणि हातामधली एक सोन्याची अंगठी अशी 1 लाख रुपयाचे सोने लंपास केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे गावामधील शेतीकाम करणाऱ्या मजुरांमध्ये आणि गावातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. याविषयी पुढील तपास मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे निरीक्षक तसेच संबंधित डिपार्टमेंट करत आहे, असे वृत्त आमच्या Dhumakul Maharashtra Newsचे प्रतिनिधी विजय खंडार यांनी प्राप्त माहितीनुसार कळवले आहे.
माझं नाव गुणवंत ज्ञानदेव खराडे असून मी तराळ्याचा रहिवासी आहे. शेलू बाजारहून बाजार करून घरी समजा आलो. घरी येत असताना मी घरी गाडी उभी केली. गाडी उभी केली तेवढ्यात मला या दोन माणसांनी आवाज दिला. नंतर मी त्याच्या समजा जवळ गेलो आणि त्यांनी मला असं विचारलं की मी पोलीसमध्ये आहो आणि बाय शिंदे नावाच्या कपड्याचं दुकानवाल्याचं घर कुठे आहे असं मला सांगा. आणि त्यानं दोन तीन पोरासंग काहीतरी अशी लुच्चेगिरी केली. आम्ही त्याच्यासाठी आलो बा. तेवढ्यात मला काय झालं आणि मला काही समजलंच नाही. आता माझी अंगठी आणि गोफ आता त्यानं काढला का मी काढून दिला हे मला काही समजलंच नाही. आणि नंतर लगेच 2 मिनिटात समोर पुढे गाडी गेली. आता मला मग चेतना आली आणि मी मग घरी समजा गेलो, गाडी काढली आणि आवाज दिला बा समाधान येवलेला पाहत होतो, मग तो गेले होते.
अंगठी ते किती ग्रॅमचे होते?
अंगठी होती समजा 8 ग्रॅमची, गोफ होता 12 ग्रॅमचा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.